महिला मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, महिला मुख्यमंत्री व्हायला पाहिजे.
महिला मुख्यमंत्री व्हायला पाहिजे अशी भूमिका किशोरी पेडणेकर मांडतायत. म्हणजेच त्यांच्या मनात शिवसेनेचाच मुख्यमंत्री व्हावा असंच असणार. पण शिवसेनेत महिला मुख्यमंत्री होण्यासारखा चेहरा कोण आहे? पण किशोरीताईंनी रश्मी ठाकरेंचा पत्ताच कट केलाय.
रश्मी ठाकरेंनी कधीही राजकारणात इंटरेस्ट घेतलेले नाहीत. महिला मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, पण कारण नसताना रश्मी वहिनीचं नाव असता कामा नये.
याचाच अर्थ किशोरीताईंना महापौर पदानंतर आता मुख्यमंत्री पदाचं स्वप्न पडू लागलंय. किशोरीताई जाहीर बोलत नसल्या तरी रश्मी वहिनींचं महत्त्व त्यांनाही ठाऊक आहे. किशोरीताई मुख्यमंत्री पदासाठी इतक्या आसुसलेल्या आहेत की त्यांना पपेट सीएम होणंही मान्य आहे.